हाय हॅलो गुड मॉर्निंग भावानो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता सकाळ सकाळ छानपैकी माझा नाश्ता झालेला आहे आणि आपली जी राहिलेली दार आहे ती का ती कंप्लीट करायचं आहे. चला आई गेली पुढं, आता पाठीमागनं मी खोऱ्या घेऊन जातो. हे बघा बघा किती भारी खोऱ्या घेतलाय बघा, शिवटून घेतलाय, कारी कारी केलाय. दारा धरताना ते लई हे होते, त्याच्यामुळे ह्याच्यात चांगले दारं धरता येते हे ना.
अवघ्या 10 मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो 1 किलोमीटर फास्ट चाललो मी. 1 किलोमीटर अंतर कापलं मी 10 मिनिटात आणि बरोबर आईला गाठलो.
तू यायला लागला म्हणून मला खोरं दिसेना.
हा का मी तुम्हाला कॅमेरा चालू करून गुड मॉर्निंग म्हणायच्या अगोदर आईला वर अर्धा किलोमीटर कंप्लीट केलं. बघा भावानो, फायनली काकून तुरी काढायला चालू केली बघा. हे बरं पहिल्यापासूनच असं हे इळ्यानं कापलं असतं बरं झालं असतं. वरबडून वरबडून हात दुखतं ना. इकडं मावशी आहे आणि इकडं काकू आहे. चालू दे चालू दे, आमची दारं आता चालू होते आता. चला भावानो, आलोय आपल्या गावाच्या रानात. आता काय करतो, जरा ते फुटलेले पाईप आहे ना, ते फुटलेल्या पाईप काढून कराय चांगल्या पाईपा जोडतो, म्हणजे पाणी खालपतूर जाते. तिकडं आता राहिले, आता 3 पाडगी राहिले, ते इथल्या पाईपा तेवढ्या बदलून घेतो. आहे ही ही आहे ना, ही ही पाईप ती राहू दे तिथलं, ती पण पाईप गळती वाटतंय. ही अखंड काढलाय ना, आधी ही चांगले पाईप आहे त्या, ही काय करू हीच पुढं टाकू. हां, आणि तिथलं आहे का आपूट पाईप आहे का, एक चांगला पाईप काढ आपूटच. बघा भावानो, आपली पाईपलाईन बदलून झालेली आहे. काय झाले आता पाणी चालू झाले. आता तिकडून तिकडं त्या पाडग्यांना आता द्यायचं. 1 2 3 पाडगे होतेले आज दिवसभरात होतेली. चालू झाले. आणि परत काय घोळ झाला माहीत आहे का, अजून एक ठिकाणी आहे ना, तिथनं थोडं पाणी ही झाले, लिकी झाले, यायला लागले जरा पाणी. आता इथनं काय करावं लागतं आहे काय, ही आहे ना, ही बदलायचं राहू दे, आता जाते जाऊ दे.
ही ह्याच्यातनं पाणी यायला लागले मग. ही आहे ना काळं टोपण इथनं, ह्याच्यातनं नाही, कपलरमधनं नाही, ह्याच्यातनं. असू दे आता, एवढ्या पाण्यात काय करते, जाऊ दे, जा ना का रानातच जाते.
रानात
पण ते काय कर, असू दे आता, प्यायला बाटल्या भरून तेवढं ठेवू. काय चिकटपट्टीचं काय करते, लावती काय.
त्या बळ काय की त्याला
चला भावानं पाणी चालू झाले. आपला नवीन खोरे आहे तिकडं, ते तिकडे ठेवलंय तिकडून काय लांब कुठे ठेवलाय, ते तिकडे ठेवलाय, तिकडून पाणी आहे.
कुठं आहे? पाणी
बरं दिसायला लागला बघा भावानं गहू. कालचं पाणी पाणी किती धरून राहते बघा. वल काळ्या रानात का नाही वल हटत नसते. पाणी दिलं नाही एकदा, बरडाचं तेवढं हे चांगला दिसायला लागलाय बघा आहे गहू आता. इकडच्या गव्हाची उंची वाढली बघ, आहे नाही. ही इसकटलेला गहू पण लय दाट आलाय. मी काय म्हणतो आहे, इथनं पाणी देण्यापेक्षा का नाही खालनंच पाणी देत येतो, म्हणजे सोयीस्कर होईल आपलं.
खाली पण पाणी लवकर पोचत नव्हतं तिकडे कडेला, तेव्हा बघितली जाशील तू. एक दोन बुळका आहे ती, त्याला पाणी जाऊन खराब होते ना, थंडीनं पाणी धरून राहते, काय टेन्शन नाही. इकडं पण चांगला उगवला गहू. आपली तर दारं चालू झाली. तुमचं काय, तुमचं बरं चाललंय ना? कमेंट बिमेंट करत जावा, कुठला पार्ट आवडला, कुठला व्हिडिओ आवडला, म्हणजे ना आपल्यामध्ये एक चांगली बॉन्डिंग राहते. काय तुम्हाला पण बघायला भेटते ना कसं असते खेड्यातलं जीवन. उठणे, चहा पाणी करणे, नाश्ता करणे, डबा घेणे, रानात येणे, मोटर चालू करणं, हे चालूच राहणार आहे. काय आता बरेच जण आहेत जे शहरातले असतात, त्यांचं रुटीन वेगळं असतंय आणि गावाकडचं रुटीन वेगळं असतंय. चला झालं का? आई अजून चिकटपट्टीच लावा लागली खोऱ्याला.
म्हणजे हाताला लागलं.
टिकते चांगला टिकते खोऱ्या. लोखंडाचा पण खोऱ्या आहे, पण ती नगं म्हणलं घ्यायला. काय होते, लोखंडाचं खोऱ्या लय वजन असते, दार धरताना त्याला लय ताप होते, उचलता उचलत नाही, चिखल बसलेला असते ना खोऱ्यात. चला पाणी तिकडे गेले आता शेवटच्या पाडग्यात. आता ही जी राहिलेली 3 पाडगे येते ना, म्हणलं आता तिथनं वरनं भिजवत येण्यापेक्षा खालनं भिजवत. तेव्हा बघितलं ना तुम्ही पाणी पोचत नाही तिथं. आता झालं बघा, आता पळायला लागलं चांगलं पाणी. आता ही मधला दंड भरला की झालं मग. आता इथनंच इकडूनच शेवटच्या पाडग्यातनंच आता 1 2 3 भिजवायचं झालं मग. आता ही दुसऱ्यांदा पाणी झालं की मग परत खात कवा टाकायचं बघू, आणि मग परत 8-10 दिवसानं परत तिसरं पाणी चालू करायचं. आता ही दुसऱ्या पाण्यातच एवढा फरक पडलाय बघा गव्हाला. एवढं पाठीमागचं 3 दंड भरायलाच अर्धा तास गेला. तिथं चढ असल्यामुळं का नाही लवकर पाणी तिथं जात नाही. आहे मी काय म्हणतोय, ही सगळं आपली झाडं आहे ती ना, ही काय करू, गहू निघल्यावर काय करू, उन्हाळ्यात मशनीनं कापून घेऊ आणि हे बांध आहे ना हे स्वच्छ करू आणि ती पण बांध स्वच्छ करून घेऊ. कारण एवढी अडचण झाली ना, बसायला येत नाही काय नाही. आणि ह्याच्यावर पाखरं असल्यामुळं काय होतंय, पाखरं पण बसते ते. आता ह्याला जवळजवळ एक 6 महिने तर लागेल. लयच अडचण झाली जर बघ की बांध कुठं किती ते काय उगवलंय ते सगळं.
गवत आणि ती बघ की किती अडचण झाली. हे झाडानेच लय ताप दिलाय, पाखरं ही लय बसते नाही आणि त्याच्यामुळं काय होतं, इकडं सावलीनं पिकाला पण हे होतंय ना. आता इथं सावली पडली.
तोडू दे नाही का?
हां, काटा घुसला काय?
तोडू दे नाही.
काय घुसले भाऊ?
बारीक.
कुस बस जरा सावलीला, उगाच दमते बस म्हणली. आई का नाही, आईला अजिबात बसू वाटत नाही. फक्त ही तोडू का ती तोडू का म्हणलं बरं का, मशीन लावून सगळं तोडून घेऊ उन्हाळ्यात. एकदा गहू निघला की मग स्वच्छता करता येते. पण आई काय ऐकत नसते, बारीक शिरीक तोडत बसते, बारीक चिरीक.
बारीक बारीक तोडायचं.
दोन तिथली बोरीची झाडं होती ती तोडून टाकली. त्या तिथले आडवं येत होतं त्या पायपाय तिथं, ते तोडले म्हणजे जाताना बांधानं कडं आणि व्यवस्थित जाता येते.
मग ते आडवा येतो.
चालू आहे लास्टच्या पाडग्यात पाणी चालू आहे. पुढचं अजून एक आणि दोन पाडगे राहिले ते. आता बराबर 1 वाजले त्या. आता पाणी जरा अजून जरा सोडतो पुढच्या साऱ्यात आणि जेवण करून घेऊ काय, मग बघू 5 वाजेपर्यंत होत्याली आज असं वाटतंय मला. आहे इकडं बघ की कसं गचगच भरले सारं. असं गचगच भरलं ना 8 दिवस परत मग बघ काय टेन्शन नाही. राहिलेलं गहू आहे ना उगवतंय. पाठीमागं पण भरलंय बघ पूर्ण सारा लवकर. आता बघ कसं हिरवं दिसायला लागले. जस जसं पाणी होईल ना पहिलं दुसरं तस तसं वर येतंय गहू. आता खत कवा टाकायचं याला? 8 दिवस हडकू दे आणि मग काय करू, खत टाकूया आणि परत मग खताच्या मागं पाणी दिलं ना मग बराबर गहू उचलते. या भावानो जेवणाची सुट्टी केली. आईला म्हणलं जरा मोटर बंद कर जेवस तर, म्हणजे जरा थोडा अर्धा तास जरा मोटरला पण जरा आराम पाहिजे ना. सकाळी 9:30 वाजल्यापासून चालूच असते, आता बराबर 2 वाजले त्या. आता जेवण करायचं आणि परत चालू करायचे. किती प्लेट भरून डाळ दिलीस की किटली सगळं कमी करते तुला, घे जरा.
नाही.
लय कुठलं घे, ह्यातलं कमी कर, लय झाले लय झाली हे आहे डाळ. चला भावानो जेवण झाले आता आणि दारं चालू केली ती झालं. आता बघा बरोबर 2 वाजले त्या. 5 वाजेपर्यंत लाईट असते. 5 वाजता तर ही 2 पाडगे होते ते आज. चला भावानो घरी आलेलो आहे. व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय maharashtra.